अशा व्यक्तीला कधीच सोडू नका ज्यात हे तीन गुण असतील. नंबर वन, असा व्यक्ती जो त्याची चूक नसताना सुद्धा त्याचा इगो बाजूला ठेवून तुमची माफी मागत असेल. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आजकालच्या जीवनात प्रत्येकाला स्वतःचा इगो खूप जास्त महत्त्वाचा वाटतो, स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट खूप महत्त्वाची वाटते. आणि अशा मानसिकतेच्या भरलेल्या लोकांमध्ये सुद्धा एक अशी व्यक्ती जी तिची सेल्फ रिस्पेक्ट तुमच्यासाठी बाजूला ठेवत असेल, जी तुमचा विचार करत असेल. बघा, जो व्यक्ती आपली चूक नसताना सुद्धा आपली माफी मागतो, आपल्याला सॉरी बोलतो ना, याचा अर्थ असा की त्या व्यक्तीला त्याच्या इगोपेक्षा तुमचं रिलेशनशिप जास्त महत्त्वाचं वाटतं, त्याला तुमचं नातं टिकवणं जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि बऱ्याचदा रिलेशनशिपमध्ये बऱ्याचशा मिसअंडरस्टँडिंग होतात आणि अशा वेळी जर कोणी तुमची मनापासून माफी मागत असेल ना, तर त्याला जाऊ देऊ नका, त्याला सोडून देऊ नका, त्याला माफ करा. जर तो तुम्हाला स्वतःहून सॉरी म्हणतोय तर त्याची बाजू सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण या जगात असेही लोक आहेत जे स्वतः चूक करून सुद्धा असं दाखवत नाहीत की त्यांची चूक आहे, जे सतत दुसऱ्यांना ब्लेम करत असतात. आणि अशा सगळ्या लोकांमध्ये जर तुम्हाला अशी एखादी व्यक्ती मिळाली असेल जिला सगळ्यात जास्त महत्त्वाचं तुमचं रिलेशनशिप वाटतं, तर अशा व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून जाऊ देऊ नका. नंबर टू, असा व्यक्ती जो तुम्हाला स्पेशल फील करून देत असेल, जो तुम्हाला असं जाणवून देत असेल की तुम्ही त्याच्यासाठी लकी आहात. बघा, आपल्या आयुष्यात बरेचसे लोक असतात. जर आपण रिलेशनशिपमध्ये असलो, आपल्या आयुष्यात आणि आपल्या पार्टनरच्या आयुष्यातही बरेचसे लोक असतात, पण त्या सगळ्यांमधून, त्याच्या फॅमिलीमधून, फ्रेंड्समधून सगळ्यात जास्त जर तो तुम्हाला इम्पॉर्टन्स देत असेल, जर त्याला प्रत्येक सिच्युएशनमध्ये फक्त तुमची आठवण येत असेल, जर तो तुमच्याशी सगळं काही शेअर करत असेल, जो प्रायोरिटी लिस्टमध्ये तुम्हाला टॉपला ठेवत असेल, जर असा व्यक्ती कोणाच्या लाईफमध्ये असेल ना, तर तो खरंच खूप लकी आहे. कारण बघा, आजकाल आपण बरेचसे रिलेशनशिप बघतो, तिच्या आयुष्यात कोणीतरी दुसरं असतं, ह्याच्या आयुष्यात कोणीतरी दुसरं असतं, तिचा फ्रेंड सर्कल वेगळा असतो, ह्याचा फ्रेंड सर्कल वेगळा असतो, हा त्याच्याच कामात कुठेतरी गुंतलेला असतो, ती तिच्या कामात गुंतलेली असते. आणि कधी कधी काय होतं, रिलेशनशिपमध्ये फक्त एकच जण प्रयत्न करत असतो, दुसऱ्याला त्याची काही पडलेली नसते, दुसऱ्याला त्याचं एक वेगळं आयुष्य असतं, त्याच्या आयुष्यातही ही सुद्धा असते किंवा तिच्या आयुष्यात हा सुद्धा असतो, पण तिला अजून काहीतरी हवं असतं. मग अशा वेळी काय वाटतं माहीत आहे का, की रिलेशनशिप फक्त एकाच बाजूने चालू आहे, फक्त एकच जण त्या त्याचं हंड्रेड पर्सेंट देतोय आणि दुसऱ्याला त्याची काही एक पडली नाही. आपल्यालाही बऱ्याचदा असं होतं, आपला जो स्पेशल वन असतो त्याला आपण बऱ्याचदा इग्नोर करायला लागतो, आपल्याला तो इरिटेट व्हायला लागतो, आपण त्याला समजून घेत नाही, आपण त्याच्याशी भांडणं करतो. आपण अशा परिस्थितीत सुद्धा जर तो तुम्हाला समजून घेत असेल, तो तुम्हाला प्रत्येक वेळी स्पेशल फील करून देत असेल, तुम्ही त्याच्याशी भले कसेही वागा, कधी कधी आपली चिडचिड होते, आपण समोरच्यावर चिडतो, पण अशा परिस्थितीत सुद्धा जर तो तुम्हाला त्याचं समजून तुम्हाला नीट समजावत असेल, त्यावेळी सुद्धा तुम्ही त्याच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये सगळ्यात टॉपला असाल, तर अशा व्यक्तीला कधीच सोडू नका. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी खऱ्या रिलेशनशिपमध्ये प्रत्येकाला हवी असते, असा व्यक्ती, असा पार्टनर जो तुम्हाला टाइम देत असेल, ज्याला तुमच्याबरोबर टाइम स्पेंड करायला आवडत असेल, मग भलेही तो कितीही बिझी असला तरी, त्याला कितीही कामं असले तरीही तो तुमच्यासाठी वेळ काढत असेल. कारण बघा, बऱ्याचदा बऱ्याचशा रिलेशनशिपमध्ये काय होतं, वेळ न देण्यावरून भांडणे होतात. एका जणांची अशी कंप्लेंट असते की तू मला वेळच देत नाही आणि तो असं म्हणतो की मी बिझी असतो किंवा ती असं म्हणते की मी बिझी असते म्हणून मी वेळ नाही देत. पण बघा, जर कोणीतरी आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं असेल ना तर आपण त्याच्यासाठी काहीही करून वेळ काढतो. मग आपण कितीही बिझी असलो ना तरी, आणि मला तर असं वाटतंय की हे अगदी फालतू कारण असतं की मी दिवसभर बिझी होतो म्हणून मी तुला वेळ दिला नाही. बघा, असं काही नसतं की आपल्याला दिवसभरातून फक्त दोन किंवा तीन मिनिट सुद्धा मिळणार नाही. इतकं बिझी कुणीही नसतं. आणि जर कुणी तुम्हाला असं सांगत असेल ना तर ते फक्त देखावा करतं, ते तुम्हाला इग्नोर करण्याचा प्रयत्न करत आहे असं समजून जा. आणि एवढं सगळं असताना जर तुमच्याकडे कुणी अशी व्यक्ती असेल जी बिझी असून सुद्धा तुम्हाला वेळ देत असेल, जी बिझी असून सुद्धा तुमच्यासाठी टाइम काढत असेल, तर अशा व्यक्तीला समजून घ्या. जी प्रत्येक वेळी तुमच्याशी बोलण्यासाठी एक्साइटेड असेल, जिला प्रत्येक वेळी तुमच्याशी बोलायला आवडत असेल, तुमचं ऐकून घ्यायला आवडत असेल, जी तुम्हाला प्रत्येक सिच्युएशनमध्ये समजून घेत असेल, तुम्हाला समजावत असेल, जी प्रत्येक वेळी तुमच्यासोबत असेल, जी प्रत्येक सिच्युएशनमध्ये तुमचा साथ देत असेल, अशा व्यक्तीला कधीच सोडू नका. धन्यवाद.